सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता बांधकाम कामगार योजना नवीन योजना सुरू झालेल्या आहे. तर यामध्ये तुम्हाला तीस वस्तू यामध्ये मिळणार आहे. कोणकोणत्या वस्तू आहे, जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता शासनाकडून तुम्हाला तीस वस्तू मिळणार आहे. यामध्ये फ्रीज असू शकते, पंखा, शिलाई मशीन, संगणक, टूल किट, सायकल. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ या योजनेअंतर्गत तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये बांधकाम कामगारांना घरगुती सुविधा व आर्थिक मदत देणे, बांधकाम कामगार योजना दोन हजार सव्वीस तीस वस्तू तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. यामध्ये कोण पात्रता, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेले आहे, या संदर्भात माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आता बांधकाम कामगाराचे जे काही नवीन अर्ज इथं या जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहे, यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, अहमदनगर. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये याचे जे काही अर्ज आहेत ते मंजूर झाले की नाही तुम्ही लगेच चेक करा. तर आतापर्यंत आपण नाशिकपर्यंत बघितलेलं होतं, तर या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर इथे आपलं अकोला, अमरावती, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, त्यानंतर इथे बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, नाशिक, नंतर जे ते आपलं अकोला झाल्याच्यानंतर इथे इथे बुलढाणा, नंतर जे ते आपलं यामध्ये वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर वरील छत्तीस जिल्ह्यांमध्ये अर्ज आता इथं काय झालेलं आहे, इथं अर्ज सुरू झालेला आहे. ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही या वस्तूसाठी अर्ज करू शकता. तर आता जे की तुम्हाला तीस वस्तू अगदी तुम्हाला इथं मिळणार आहे, जे की तुम्ही स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे. तर आता या योजनेअंतर्गत तुम्हाला वस्तू किंवा अनुदान इथं मिळू शकते. तर आता बरेच जणांना वस्तू दिल्या जातात, बरेच जणांना जे की तुम्हाला अनुदान दिले जाते. तर किती, तर यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत, किती सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत जे काही अनुदान तुम्हाला दिले जाते. तर आता बांधकाम कामगाराच्या योजनेअंतर्गत तुम्हाला सेफ्टी किटसुद्धा देण्यात येते. त्यानंतर भांडी तुम्हाला देण्यात येते, तीस भांडी तुम्हाला देण्यात येते. तर आता यामध्ये टूल किटमध्ये जे आहे यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला यामध्ये मिळते टूल किट. काय मिळते यामध्ये तुम्हाला एक टूल किट. त्यानंतर तुम्हाला इथं मिळते वेल्डिंग मशीन. आता यामध्ये तुम्ही अर्ज करायचा आहे तर तुम्हाला ठेकेदार किंवा इंजिनियरचं नव्वद दिवस काम केलेल्याचं प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. कोणकोणते आवश्यक कागदपत्र आहे. त्यानंतर इथे ड्रिल मशीन, यामध्ये ते तुम्हाला ड्रिल मशीनसुद्धा लागणार मिळणार आहे. मिक्सर मशीनसुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. शिवणकाम मशीन म्हणजे शिलाई मशीन तुम्हाला एक यामध्ये मिळणार आहे. ग्राइंडर तुम्हाला मिळणार आहे. पाणी पंप एक तुम्हाला मिळणार आहे. माती जे की माती कापण्याचे यंत्र तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर आता हे जे वस्तू आहेत हे जिल्ह्यानुसार इथं बदलू शकते. तर आता काही जिल्ह्यांमध्ये प्रिंटर मिळते, काही जिल्ह्यांमध्ये संगणक विद्यार्थ्यांना, तर आता हे बदलू शकते. तर तुम्हाला असं नाही की बा हेच हेच वस्तू तुम्हाला मिळणार, तर यामध्ये बदलसुद्धा वस्तूमध्ये होऊ शकते. यामध्ये जे येतं आता घरगुती वस्तू, घरगुतीमध्ये येते फ्रीज, पंखा, वॉटर कूलर, त्यानंतर गॅस शेगडी, mixer, blanket, steel tank, त्यानंतर L E D T V. तर आता हे जे आहे हे काय झालेलं आहे, हे घरगुती झालेलं आहे. तर आता यामध्ये जे काही भांडी तुम्हाला देण्यात येते तीस, त्यानंतर जे काही तुम्हाला स-, अत्यावश्यक वस्तूमध्ये दहा जे काही वस्तू दिल्या जाते. बांधकाम कामगारांना जे काही अनुदान देखील या योजनेच्या अंतर्गत दिले जाते आर्थिक मदत म्हणून. तर आता यापैकी तुम्हाला कोणकोणत्या वस्तूसाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर इथे आपलं शिक्षण आणि तंत्रज्ञान. तर आता यामध्ये जे काही संगणक, प्रिंटर, टॅबलेट, स्टील टेबल जे काही तुम्हाला हे दिले जाते. तर आता बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अशाने लगेच तुम्ही तुमचा अर्ज सादर करा व या वस्तूचा लाभ घ्या. त्यानंतर येथे इतरमध्ये, तर आता इतरमध्ये कोणकोणते येते, यामध्ये सायकल आहे, काही प्रमाणामध्ये स्कूटर, तर यामध्ये जे काही शिलाई साहित्य आहे, शेती अवजारे आहे, पाण्याची टाकी आहे, कपाट आहे, बेड आहे, गादी आहे, अभ्यासक साहित्य आहे. त्यानंतर सुरक्षा किट, यामध्ये हेल्मेट आहे, शूज आहे. ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही तुमचा अर्ज सादर करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर आता या जिल्ह्यांमध्ये अर्ज सुरू झालेले आपण जिल्हे तर बघितलेलेच आहे. तर आता यामध्ये तुम्हाला जी काही पात्रता इथे लागणार आहे, सर्वप्रथम महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे, वय जे तुमचं अठरा ते साठ असणे आवश्यक आहे, बांधकाम कामगार यांची नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. ज्यांनी कोणी बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता बांधकाम कामगार तुमचं कार्ड ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, म्हणजे रि तुमचं जर एक्सपायर झालेलं असेल तर त्यांना रिन्युअल करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये या वर्षामध्ये तुम्ही कोणत्याच योजनेचा लाभ घेतलेला नसावा, सरकारी नोकरी तुम्हाला नसावी, यासाठी जी काही पात्रता आहे. तर आता यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमचं जे काही बांधकाम कामगाराचं कार्ड आहे ते तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर इथे रेशन कार्ड, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर, फोटो, उत्पन्नाचा दाखला. तर आता यामध्ये तुम्हाला जे काही इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागणार आहे. तर आता बरेच जणांना काय अडचण येते, ठेकेदार किंवा इंजिनियर, तुम्ही जवळचं कोणी ओळखीचं असेल तर त्यांच्याकडून साईन घे घेऊ शकता. तर यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, तर आता तुम्हाला बांधकाम कामगाराचे साईट ओपन करायचे आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर जर तुम्ही याआधी नोंदणी केलेली असेल तर नोंदणीवरती लॉग इनवरती क्लिक करून I D password टाका, किंवा तुम्ही नवीन नोंदणीवरती क्लिक करून तुम्ही जे काही साधन सामग्री आहे, पर्याय निवडा, वस्तू निवडा, कागदपत्र अपलोड करा आणि अर्ज सबमिट करा. अगदी एक रुपयामध्ये तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. यानंतर जे ते आपलं ऑफलाईन ऑफलाईन जवळच्या बांधकाम कामगार जे की जिथं केंद्र आहे बांधकाम कामगाराचं तिथं जाऊन तुम्ही भेट देऊ शकता. ऑनलाईन जे काही ऑफलाईन डॉक्युमेंट्स देऊ शकता. वस्तू क कधी मिळतात, तर यामध्ये अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला वस्तू दिल्या जाते, एस एम एसद्वारे तुम्हाला कळवण्यात येते किंवा बांधकाम कामगार वस्तू दिल्या जाते. काही वेळांमध्ये जे काही अनुदान देखील तुम्हाला मिळते, म्हणजे काही प्रमाणामध्ये जर तुम्हाला वस्तू दिल्या नाही तर तुम्हाला अनुदान त्याचे पैसे तर जमा केले जाते. तर यामध्ये एकूण तीस वस्तू जे की तुम्हाला सत्तर ते नव्वद टक्के, किती सत्तर ते नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर आता बहुतेक वेळा नव्वद टक्के अनुदान काहीमध्ये जे की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे एवढं अनुदान मिळू शकते. तर आता उदाहरणार्थ जे की तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे, तर यामध्ये जे की शिलाई मशीन जर दहा हजाराची असेल तर लाभार्थी एक हजारपर्यंत, त्यानंतर टूल किट आठ हजार असेल तर लाभार्थी झिरो. तर काही प्रमाणामध्ये तुम्हाला जास्त अनुदान मिळते, काही प्रमाणामध्ये कमी अनुदान इथे मिळते. अर्ज केल्याच्या नंतर पुढे काय होते, तर अर्ज सबमिट केल्याच्या नंतर तुमचा जिल्हा कार्यालयाकडून तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाते की तुमचा अर्ज बरोबर आहे का, काही चुकी आहे का, डॉक्युमेंट्स बरोबर आहे का.
नंतर जे आपला फॉर्म अप्रूव्हल आहे, इन प्रोसेस आहे, तर तुम्हाला एस एम एसद्वारे कळवण्यात येते की तुम्ही बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा चेक करू शकता की तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे. तर आता अर्जेक्ट जे काही बरेच जणांचा अर्ज रिजेक्ट का होतो, तर त्याचं मूळ कारण म्हणजे जे की तुमचं बांधकाम कामगाराचं कार्ड आहे ते एक्सपायर झालेलं असते, त्यांना तुम्ही रिन्युअल करत नाही, त्यामुळे ब बरेच योजनेसाठी तुम्ही एकदाच अर्ज करता, त्यामुळे बँक खाते आधारशी लिंक नसते, आधीच वस्तू त्या योजनेचा लाभ घेतलेला असते, म्हणजे भांड्याचा तुम्ही आधीच लाभ घेतलेला आहे, पुन्हा भांड्यासाठी अर्ज केला तर तुम्हाला मिळत नाही, तुमचा अर्ज नाकारण्यात येते. चुकीचे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करता तर यामुळे तुमचा जो काही अर्ज आहे तिथं नाकारला जाते. तर आता जॉब कार्ड जर तुम्ही काढलेलं असेल, म्हणजे बांधकाम कामगाराचं जे काही कार्ड आहे यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस तर अशाचं जर एक्सपायर झालेलं असेल तर अशांनी तुम्ही तुमचं जे काही कार्ड आहे ते इथं रिन्युअल करून घ्या. तर तुम्हाला जे काही बांधकाम कामगार कार्यालय किंवा ऑनलाईन देखील तुम्ही चेक करू शकता की तुमचं जे काही कार्ड आहे त्याचे एक्सपायरी डेट काय आहे व तुम्ही तुमचं कार्ड इथं रिन्युअल करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.